नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपण आता आलेला आहे उन्हाळा, एकदम मस्त. तर थंड थंड वस्तू खायच्या वाटतात, तर मग त्याच्यामध्ये आपण सरबत पितो, नाही ते ज्यूस पितो. तर ही आहे गावाकडली पद्धत कांद्याचं मिरचू. तर एकदम मस्त आंब्याच्या झाडाची आणलेली आहे कैरी. ही बघा अशी मस्त थंडगार कैरी आहे आणि कांदे 1 2 3. तर याचं मिरचू इतकं छान होतंय ना भाकरीसोबत खायला. तुम्ही साईड डिश म्हणून सुद्धा खाऊ शकता आणि एकदम मस्त होते. तर त्याचे आपण कांदे आणि कैरी चिरून घेऊया. चिरल्यानंतर बघू शकता कांदे असे चिरून घ्यायचे, जरा छान मोठे मोठेच राहतात. आणि ही कैरी अशी चिरून घेतलेली आहे. तर कांदे चिरून धुवून घेतलेले आहेत आईनं. कैरी मात्र पहिल्यांदाच धुवून त्याच्यावरची अशी साल काढून हे अशी कैरी फोडी करून घेतलेली आहेत. आता आपण ह्याचं मिरचू बघूया कशा पद्धतीने आई करते ते आमच्या गावाकडल्या पद्धतीने. गावाकडे उकळामध्ये कुटतात, पण आता इथं फास्ट दुनिया निघालेली आहे, त्यामुळे असं करूया आपण आता कांद्याचं मिरचू. ही बघा जिरे घ्यायचे, भरपूर घ्यायचे जिरे आणि 1 2 3 लसणाच्या पाकळ्या. हे बघा इतकंसं गूळ घ्यायचं आणि आता टाकायची लाल मिरची पावडर, आपल्या चवीनुसार टाका, तसं काही नाही. आणि ही आहे मीठ,
आपलं तिखट होणार नाही.
अशी कुटून घेतलेली आहे चटणी. घालायचं आपण आंब्याचे फोडी, अशा छान वाटून घ्यायच्या. तुम्ही हे वाटत नाही म्हणून पाणी घालू नका, आपोआप वाटतंय हे. आपण जास्त जरा फिरिलं ना आपोआप, जर फिरत नसलं, वाटत नसलं तर थोडेसे कांदे टाकायचे मध्ये, म्हणजे आपोआप पाणी सुटून ते छान वाटलं जाते आणि त्याची थोडीशी ग्रेव्ही बनते.
जर जर तुम्हाला वाटलं
म्हणून आपण थोडेसे कांदे घातले ना आपोआप त्याची ग्रेव्ही बनते अशी एकदम छान. आता ही ग्रेव्ही म्हणल्यासारखं त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आता ही जी चटणी बनलेली आहे ना हे कांद्यामध्ये टाकून घ्यायचं.
ह्याच्यातच टाकून.
कुणी कुणी हे कांदे सर्व कुटून घेतात, पण आमच्याकडे कांदे कुटलेले आवडत नाहीत, त्यामुळे अशा प्रकारे करतो आम्ही. गावाकडे असंच करतात. कांदा आपण असं खाल्लं तर बरोबर राहत नाही, सर्दी होते म्हणून काही काही जण असं कांदा चिरून धुवून घेऊनच मग करतात. असं छान मिक्स करून घेते आई सगळं. बघा बघू शकता इतकं मस्त कांद्याचं मिरचू तयार झालेलं आहे. आता गावाकडं म्हणलात तर असंच मस्त भाकरीवर घेऊन खातात, पण आई ह्याला छोटीशी फोडणी देणार आहे. आता फोडणी केलेली आहे आईनं, तेल तापलेलं आहे, जिरा राई टाकून घेतलेली आहे. आता आपण ही फोडणी ह्या मिरच्यावर टाकून घेऊया. आमच्याकडे कांद्याचं मिरचू म्हणतात, तुम्ही चटणी म्हणत असाल याला. तर अशी छान फोडणी घातलं ना तर दिवसभर भाजीची सुद्धा गरज पडत नाही गावाकड. का तर एक भाकर घ्यायचं, वरी कांद्याचं मिरचू टाकायचं आणि मस्त जेवण करून घ्यायचं. असंच असतंय गावाकड. भाजी ते ह्या दिवसाला मिळत नाही आणि खाऊन खाऊन कंटाळा आलेला राहतो, म्हणून असंच खातात. हे बघा असं कांद्याचं मिरचू भरपूरसं एक मोठा असं वाडगाभर म्हणून जे कुंभाराच्या घरचं राहते तेवढं भरून करून ठेवतात. हे असं करून ठेवलेलं आहे आईनं. आमच्याही घरी तशीच पद्धत आहे. तर हे बघा कसं झालेलं आहे कांद्याचं मिरचू आईच्या पद्धतीनं, कसं वाटलं ते मला नक्की सांगा. आणि असं कांद्याचं मिरचू तुम्हीसुद्धा नक्की करून खा. आणि खाल्ल्या व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा नवीन ताईदादा असतील तर. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.